सर्वांना जय सेवा. मी किशोर चौधरी, आदिवासी गोंड गोवारी जमात बांधवांना, तसेच माझ्या माता बहिणी, माझ्या ज्येष्ठ नागरिक, आदिवासी गोंड गोवारी जमातीचे विद्यार्थी वर्ग, संपूर्ण कार्यकर्ता टीम आणि तळागाळातला संपूर्ण आदिवासी गोंड गोवारी जमात, नवीन वर्षाच्या, हिंदी व मराठी कॅलेंडरप्रमाणे नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सर्वांचं आयुष्य आनंददायी, आरोग्यहीन आणि <clears throat> सुखमय, तसंच भरभराटीचं आणि प्रगतिशील असो, परिवर्तनशील असो. आदिवासी गोंड गोवारी जमातीचा लढा ला या येणाऱ्या वर्षामध्ये नक्कीच न्याय मिळो, अशी पारी कुपार लिंगो, मा रायता जंगो यांच्याकडे अपेक्षा करतो आणि त्यांच्या आशीर्वादाने नक्कीच आदिवासी गोंड गोवारी जमातीला न्याय मिळेल अशीच आशा बाळगतो. आदिवासी गोंड गोवारी जमातीचा लढा आदिवासी गोंड गोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने निरंतर जिवंत आहे आणि लढल्या जात आहे. आपल्या हायकोर्टामध्ये दोन पिटिशन लगेच <clears throat> दाखल होत आहे. 22 लोकांची जे कोरखेडा तालुकामध्ये वारंवार भ्रष्टाचार करून आदिवासी जमातीचं, आदिवासी गोंड गोवारी जमातीचं, गोवारी जमातीचं अस्तित्व नष्ट करणारे जे <clears throat> काही बांधव आहेत, त्यांच्या विरोधामध्ये आदिवासी विभाग त्यांना मदत करून जाणून बुजून खोटे पुरावे तयार केलेले आहेत. त्यांच्या विरोधात हायकोर्टामध्ये अपील दाखल होणार आहेत. त्यासोबतच आदिवासी गोंड गोवारी जमातीचा 14 डिसेंबरपासून जो चाललेला मोर्चा असो, आमरण उपोषण पहिल्या टप्प्याचं असो, दुसऱ्या टप्प्याचं असो, रस्ता रोको आंदोलन असो, जेलभरो आंदोलन असो, ठिय्या आंदोलन असो किंवा बहिष्काराचं आंदोलन असो, वारंवार शासनासोबत जो लढा राहिलेला आहे, त्या लढ्याला घेऊन आपण ज्या डॉक्युमेंटेशनच्या बेसवर भांडलेलो आहे, अजूनपर्यंत त्या <clears throat> डॉक्युमेंटेशनला घेऊन आम्ही हायकोर्टात असो किंवा सुप्रीम कोर्टात असो कधी गेलो नव्हतो. वारंवार या कोणाच्या ज्या ज्या व्यक्तिगत केसेस असतात त्याला इंटरव्हिनल किंवा त्याला मदतीला वारंवार धाव घेत होतो. पण आता पहिल्यांदा ज्या ॲफिडेट आहे, कारण की हायकोर्ट असो, सुप्रीम कोर्ट असो, त्या ॲफिडेटच्या बेसवरच आपलं जजमेंट देत असते. आणि वारंवार आतापर्यंतचे जे ॲफिडेट राहिलेले आहे, आदिवासी गोवारी जमातीच्या ज्याही अपीला राहिलेल्या आहे, त्यामध्ये सेपरेट गोवारी मांग असल्यामुळे किंवा सेपरेट गोवारीला धरून असलेल्या आपल्या हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात ॲफिडेट असल्यामुळे वारंवार 85चा GR त्यांना आडवा येऊन त्यांना त्या वारंवार आपल्याला हा पत्करावा लागत आहे. त्यामुळे आदिवासी गोवारी जमातीचा जो लढा आहे, त्या लढ्यामध्ये पहिल्यांदा संपूर्ण डॉक्युमेंटेशन, चाहे ते इथनॉग्राफिक नोट्स असो, एन्थ्रोलॉजिकल सर्वे असो, जो वारंवार आपली ॲफिनिटी सिद्ध करतो, किंवा गोवारी सबट्राईब ऑफ गोंड, जे काका कालेलकर आणि च्या आयोगाच्या अंतर्गत आपली शिफारस झाली आणि त्यामध्ये <clears throat> आपली एंट्री जे गोंड गोवारी झालेली आहे, त्याला राज्य सरकार आणि केंद्र सरकारने शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यासोबतच म्हारवाचं पत्र आहे, त्यासोबतच 1976चं जे क्षेत्रबंधन आहे ते क्षेत्रबंधन हटूनसुद्धा वारंवार आम्हाला कुरखेड्यामध्येच त्या जमातीला कास्ट सर्टिफिकेट दिल्या जात होत्या. या सगळ्या गोष्टीला धरून, 85च्या GRला धरून, सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्याप्रमाणे आमची जी संस्कृती आहे वाघोबा नागोबा ढालकूच्या, हे आमची ॲफिनिटी 85च्या GRमध्ये नमूद करण्यात यावी, त्यामध्ये दुरुस्ती करण्यात यावी या अपेक्षेला धरून अजूनही वडणे कमिटीचा अहवाल पेंडिंग आहे आणि यासाठी आम्ही हायकोर्टात तर लढतच आहो आणि न्यायालयीन लढाई लढतच आहो, त्यासोबतच रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी आम्हीसुद्धा तयार होत आहोत. त्यामुळे आदिवासी गोंड गोवारी जमातीच्या संपूर्ण कार्यकर्त्यांना निराश होता कामा नये. आदिवासी गोंड गोवारी जमातीचे प्रामाणिकपणे आम्ही कार्यकर्ते आहोत, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. कोणी कितीही ऑडिओ करा, कोणी कितीही व्हिडिओ बनवा, कोणी एकामेकाशी कितीही चर्चा करा, पण आम्ही कोणत्याही एका जमातीच्या एकाही रुपयाला बळी पडलेलो नाही आहे किंवा कुठलाही व्यक्तिगत जमातीचा खर्च व्यक्तिगतरित्या आम्ही आमच्यावर खर्च केलेला नाही आहे. आदिवासी गोंड गोवारी जमातीचे काही जमात बांधव अपप्रचार करून, एकामेकाचे ऑडिओ रेकॉर्ड करून, एका जमातीच्या लढ्याला हास्यास्पद करून, त्या जमातीचं लढ्यामध्ये ठिणगी लावून तुकडे पाडण्याचं काम करत आहे. आम्ही आमचं आदिवासी गोंड गोवारी जमातीचे कार्यकर्ते, छोटेसे कार्यकर्ते आहो आणि प्रामाणिकपणे जीव द्यायलासुद्धा तयार आहो. भलाही आम्ही आमच्या जीवनामध्ये सुखी आहो, आम्हाला कुठल्याही गोष्टीची कमी नाही आहे. तन मन धनाने मी माझ्या जीवनात सुखी आहो, पण जमातीच्या लढाईसाठी आणि मी माझ्या मुलाच्या भविष्यासाठी हा लढा स्वीकारला होता आणि त्यामध्ये मी माझ्या तन मन धनाने सुद्धा जोडलेलो होतो. मी <clears throat> जमातीने जे दानपेटीमध्ये जे दिलेले पैसे होते त्याला 1 रुपयालासुद्धा मी हात लावलेला नाही. उलट आदिवासी गोंड गोवारी जमातीच्या संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीने जेव्हा पेटी फुटली तेव्हा माझ्या पत्नीकडे तो हिस्सा सोपवला होता, त्याला अजूनही मी हात लावलेला नाही. कुठल्याही एकही रुपयाला मी बळी पडलेलो नाही आहे. उलट मी माझ्या पहिले उपोषण असो, दुसरे उपोषण असो, वारंवार मी माझ्या <clears throat> तब्येतीकडे लक्ष दिलेलं आहे आणि त्यापेक्षा 4 पट जास्त मी माझ्या तब्येतीवर खर्च केलेला आहे, कारण की अजूनही माझ्या किडनीवर सुजन आहे आणि त्या पद्धतीचा इलाजसुद्धा चालू आहे. पण मी माझ्या जमातीसाठी, मी माझ्या मुलाबाळाच्या भविष्यासाठी मी निरंतर लढणार आणि लढत राहणार. आदिवासी गोंड गोवारी जमातीचे काही लोक किती काही जे जमातीला तोडण्यासाठी काम करत असतील, त्या लोकांनी सावध व्हावं. कारण की आदिवासी गोंड गोवारी जमातीचे काही प्रामाणिक कार्यकर्ते, निष्ठावंत कार्यकर्ते हा लढा जिवंत ठेवत आहे आणि त्याच्यासोबत लाखो जमात बांधवसुद्धा जोडलेले आहे आणि त्यामुळेच हा लढा नक्कीच यशस्वी होईल, यामध्ये काही दुमत नाही. आदिवासी गोंड गोवारी जमातीच्या जे पहिलं उपोषण होतं, उपोषणाच्या दरम्यान जे परिपत्रक मिळालं होतं, त्या परिपत्रकामध्ये सुद्धा ते परिपत्रक आमच्या मंडपापर्यंत यायच्या अगोदरच शिष्टमंडळाच्या ला पोहोचलं होतं. बहुतांश लोकांना ते व्हॉट्सअपवर पोहोचलं होतं आणि कलेक्टर साहेब आणि परिणय फुके साहेब आणि रुपेश भाऊ यांनी त्या मंडपात आल्यानंतर त्यांनी वाचून दाखवलं आणि वाचून दाखवल्यानंतर लगेच माझ्या बाजूला ठेवलं. बाजूला ठेवल्यानंतर काही लोक त्याच्यावर तुटून पडले आणि लगेच ते मी माझ्या फाईलला ठेवलं. फाईलला ठेवत नाही तर उपोषण सोडण्यात आलं आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार अर्पण करून, स्मारकाला वंदन करून मी हॉस्पिटलाइज झालो आणि माझी बॅग जी आहे, माझी बॅग रितसर माझ्या साळीच्या घरी गेली आणि दुसऱ्या दिवशी मी नेवारे साहेबांना ते परिपत्रक व्हॉट्सअप केलं, पण तत्पूर्वीच ते परिपत्रक शिष्टमंडळाला पोहोचलं होतं. त्यामुळे ऑडिओ जाणून बुजून ऑडिओमध्ये वेगवेगळी चर्चा करून उपोषणकर्त्याला बदनाम करणं किंवा उपोषणकर्त्याच्या डॅमेज करणं हे योग्य नसून आदिवासी गोंड गोवारी जमातीचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे. अजूनपर्यंत या 94च्या हत्याकांडापासून आदिवासी जमातीचा लढा जो आहे, जेव्हा जेव्हा उभा राहिलेला आहे, तेव्हा तेव्हा मी तन मन धनानं सहकार्य केलेलं आहे. बहुतांश कार्यक्रमामध्ये मी सहभागी राहिलेलो आहे. माझ्यामध्ये कुठलीही खूण नाही आणि कुठलाही एक रुपया कोणत्याही जमातीचा मी अजूनपर्यंत खाल्लेला नाही आणि ना खाणार, कारण की मला सामाजिक, राजकीय आणि कुठल्याही गोष्टीचा मोह नाही. मी माझ्या जमातीसाठी, मी माझ्या मुलांच्या भविष्यासाठी हा लढा लढत आहे आणि निरंतर लढत राहीन, प्रामाणिकपणे लढत राहीन. आणि जो आता लढा हायकोर्टामध्ये दोन पिटिशन दाखल होणार आहे, तो याच बेसवर होणार आहे. जे लढे आमचे आंदोलनं राहिले आणि आंदोलनामध्ये ज्या ज्या डॉक्युमेंटेशनच्या बेसवर आम्ही भांडत आलो, त्याच बेसवर आम्ही हायकोर्टामध्ये पहिल्यांदा भांडणार आहोत. कारण की जमातीने आतापर्यंत वेगळ्या दिशेने धाव केलेली आहे. पहिल्यांदा हायकोर्टात असो किंवा सुप्रीम कोर्टात असो, या दिशेने नक्कीच न्याय मिळेल आणि आपण सर्व प्रामाणिकपणे तन मन धनाने या आदिवासी गोंड गोवारी जमाती संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीसोबत राहावं आणि एकजूट राहावं आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच न्याय मिळेल या अपेक्षेने पुनश्च मराठी व हिंदी नवीन वर्षाच्या कॅलेंडरप्रमाणे नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय सेवा, जय जोहार. आदिवासी गोंड गोवारी जमातीचा न्याय मिळेपर्यंत आम्ही निरंतर आंदोलन असो किंवा न्यायालयीन लढाई असो, निरंतर लढत राहणार. जीव गेला तरी चालेल, पण मागे हटणार नाही. जय सेवा, जय जोहार.